पाण्यात नायट्रेटचे जास्त प्रमाण टक्कलसाठी कारणीभूत. बुलढाणा जिल्ह्यातील केस गळतीच्या प्रकरणातील पाण्याचा अहवाल प्राप्त. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील सहा गावातील गावकऱ्यांच्या केसाची जलद गतीने गळती होऊन टक्कल पडण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे हजारो बालवृद्ध गावकरी धास्तावले असून आरोग्य यंत्रणा बुचकळ्यात पडली आहे. केंद्रीय आरोग्य आयुष कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील या प्रकारची आरोग्य यंत्रणेची गंभीर दखल घेतली असून या ठिकाणी संकलित केलेल्या पाण्याचा अहवाल नुकताच प्राप्त झालेला असून हा अहवाल धक्कादायक आहे. येथील पाण्यामध्ये नायट्रेटचा प्रमाण जास्त असल्याचे समोर आले आहे. ते दहा टक्के असायला पाहिजे, मात्र चौपन्न टक्के प्रमाण पाण्यामध्ये आढळून आला आहे.
प्राथमिक तपासण्या केल्यानंतर थोडंसं तो खारपान पट्टा ऑलरेडी आहेच, तर स्किन स्पेशलिस्टला आमच्या वाटलं की याच्यामध्ये नायट्रेट्स, आर्सेनिक आणि लीड याचं प्रमाण जास्त आहे का हे तपासावं. तर आम्ही खामगावच्या लॅबला ते पाणी सॅम्पल पाठवलं. त्याच्यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण हे दहाच्या आत नॉर्मली असायला पाहिजेत, परंतु जे सॅम्पल आम्ही पाठवलं त्याच्यामध्ये चोपन्न मिलीग्राम पर लिटर इतकं जास्त प्रमाणात नायट्रेट्स आढळून आलं आहे आणि त्याचं टी डी एससुद्धा एकवीसशे आहे. लीड आणि आर्सेनिकची तपासणी बुलढाण्यात होत नाही, त्याचे सॅम्पल आम्ही पुण्याला पाठवलं आहे. एक आठ दहा दिवसात त्याचं पण सॅम्पलचे रिझल्ट्स येतील. पण ह्या एवढ्या म केमिकल दूषित पाणी असल्यामुळं बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम निर्माण तिथं त्या भागामध्ये होत आहेत.
त्यामुळे मग केस गळतीचं प्रमाण त्याच्यामुळे होऊ झालं का असं म्हणता येईल?
असं एक्झॅक्टली म्हणता येणार नाही तो, कारण ते क्लिनिकली डायग्नोस आम्ही फंगल इन्फेक्शन केलं आहे. आता ते फंगल इन्फेक्शन का ठराविक एरियातच होतं आहे याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत आहोत. इपिडेमिओलॉजिकल सर्वे झाल्यानंतर ते आपल्याला कळेलच की नेमकं याच भागामध्ये फंगल इन्फेक्शन जास्त का आहे म्हणून.
सध्या किती आता रुग्ण आढळून आलेले नेमके? आता सध्याचं अपडेट काय आहे?
सध्याचा अपडेट कालपर्यंत एक्कावन्न रुग्ण होते. आजचा अपडेट माझ्यापर्यंत दुपारपर्यंत येईल. पण रुग्णांची संख्या सध्या घटते आहे, वाढत नाही आहे. आणि ज्या लोकांचे केस गेले होते त्यांचे केस पण उगायला परत सुरुवात झालेली आहे.